त्या छत्रपती शिवरायांचं राज्य स्थापन करत असताना वयाचे सोळा वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज रोहिडेश्वराच्या राजेश्वराच्या मंदिरामध्ये सोळाशे पंचेचाळीस ला जेव्हा प्रतिज्ञा घेतात मोजके मोठा असणारी महानसंघाच्या मावळ्या त्यांच्या सोबत होती त्या मोजक्या मावळ्यामध्ये शिवरायांनी सोळाव्या वर्षी जी पहिली शपथ घेतली भगवतजी त्या पहिली शपथ घेणाऱ्या पहिल्या बोटावर मोद्या मो, जी माणसं होती त्याच्यामध्ये थोरले होती आणि येल्या माग येड्या माग कोणा माहीत आहे देशमुख समाजाचे पासष्ट वर्षाचे हिंदुई स्वराज्याचे पहिले सरसेनापती आणि त्यांचा अंगरक्षक ज्यांच्या सख्या जवाना त्यांच्यावर घातक हल्ला केला हल्ला केला पण त्यांचं अंग संरक्षण करण्याची जबाबदारी ज्या येल्या मांगाने स्वीकारली हिंदवी स्वराज्याचं पहिलं तोरण ज्या मांगाने बांधलं त्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत या मांगाचं आगळे वेगळे योगदान आहे पण पुणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जेव्हा अंबा महाडचा सत्याग्रह झाला काळाराम मंदिराचा सत्याग्रह झाला काळाराम मंदिराचा सत्याग्रह होत असताना काही गाव उन्हाने त्या पद्धतीला ज्या जमावावर त्याकड केली आणि मग बाबासाहेबांना त्याकडे लागू नये म्हणून ज्या मारू मारू मागलेला बाबासाहेबांना कोटाशी कवटाळलं ती सईबाई धोनीबाई धोनीबा साठे नावाची मातक समाज महिला माझ्या भावांना माझ्या महामार्गाना आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे इथल्या प्रत्येक धर्मामध्ये त्या प्रत्येक पंथामध्ये त्या प्रत्येक व्यवस्थेमध्ये मातक समाजाने पाणी देणारा रंगकेसा जे तुम्ही मिळावायचा या पद्धतीने योगदान दिलेला आणि म्हणून नागेश राक्षी मी पाहत असताना मन ज्या नजरेतून जर पाहिलं असेल तर पहिल्यांदा अशा अपप्रतीधारक दृष्टीधारक म्हणजेच मी या ठिकाणी जैन जैन निषेध करतो आहे अभिवादन करत असताना माझ्या वैनो भावांना माननीय सरपंच महोदय या ठिकाणी अनेकांची चांगली हॉस्टल झाली नागेश ना राक्षी स्मारक या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे उभे आपल्या आहोतच या ठिकाणी नागेश राक्षींच्या नावाला वीरपुत्र म्हणून तो मांगायचा नाही राक्षस परिवाराचा नाही त्याला जन्माला घालण्याचं काम राक्षस परिवाराने केलं पण ज्या पद्धतीने राक्षस परिवाराबरोबर जो ज्या भूमीचा सुपुत्र होता ज्याला गावाचं नाव लोकिक अख्ख्या भारतामध्ये केलं आपली विद्ध लावली त्याच पद्धतीने एक मातव समाजाचा न समाज एक देशाचा जवान म्हणून तुम्ही या ठिकाणी त्याची दखल घ्या आणि आम्हाला आश्वासन द्या की तुम्ही एक या कधी घेणार म्हणून प्रयत्न अधिकारच आहेत तुम्हाला तुम्हालाही अधिकार तुम्हाला कलेक्टरची कोणाची परवानगी घ्यायचं काम नाही काय हे स्थानिक स्वराज्य संस्था आहे तुम्ही फक्त एक इंटिमेशन द्या तुम्हाला कलेक्टर असेल शिव असेल हा शिवला पत्र द्या परवानगी घ्या आणि तुमच्या रेपॉ नमून आठल ते घेऊन जा आणि आणि तुमची नमुना नकल तयार झाली ना हरकत असेल तर आम्ही लगेच त्यांच्यासाठी आमदार खासदार पालकमंत्री जे कोणी असेल त्यांच्याकडून निधी उपलब्ध करून आणि तुमच्या त्यांना न्याय मिळाला हे शेवटपर्यंत या मातंग समाजाच्या लक्षात राहील आणि तुम्ही सरपंचच नव्हे तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पंचायत सुद्धा आम्ही सभापती किंवा सदस्य बनवल्याशिवाय या ठिकाणी थांबणार मी मातंग समाज एक गाजवी देतो आणि थांबतो धन्यवाद जय लवजी जय शिवराय जय भिम ठीक आहे